नमस्कार मित्रांनो, मराठीत एक म्हण आहे, उघड्याकडे नागडं गेलं आणि रात्रभर हिवानं मेलं. म्हणजे उबीच्या ऊब मिळवण्यासाठी एखादी नग्न व्यक्ती, नागडी व्यक्ती उघड्याकडे जाते, ज्याच्याकडे स्वतःचंच अंग झाकायला कपडे नाहीत, आणि दोघं मिळून थंडीमुळे कुडकुडत बसले. पण महाराष्ट्राच्या राजकारणात थोडंसं उलटं झालेलं आहे. इकडे उघड्याकडे नागडं नाही तर नागड्याकडे उघडं गेलं असं म्हणायचं की काय, अशा प्रकारची परिस्थिती आज विदर्भात पाहायला मिळाली. आता तुम्ही म्हणाल हे राजकारणात नागडं उघडं हे कशाला, म्हणजे याच्यामध्ये काही शब्दशः याचा अर्थ घेऊ नये. पण आज संजय राऊत अनिल देशमुखांना नुसतं भेटायला नाही तर त्यांच्याबरोबर पत्रकार परिषद घ्यायला भेटले आणि त्या दोघांची पत्रकार परिषद बघून असं वाटलं की नागव्याकडे उघडं गेलं. तुम्ही म्हणाल पण हे कसं होतं, कारण संजय राऊत तर वारंवार म्हणतात मैं तो नंगा आदमी हूँ, किसी से डरता नहीं हूँ, मग त्यांना उघडं का म्हटलं? तर याचं कारण अनिल देशमुख आणि संजय राऊत दोघेही जामिनावर आहेत. दोघांनीही तुरुंगवास सोसलेला आहे. महाविकास आघाडीचं सरकार चालवत असताना दोघांनाही तुरुंगवासाचा सामना करावा लागलेला आहे. दोघेही जामिनावर आहेत. अनिल बाबू वर्षभर तुरुंगात होते, संजय राऊत शंभर दिवस ते तीन महिने, साधारणतः तीन साडेतीन महिने तुरुंगात होतो. आणि त्यामुळे केवळ याच कारणासाठी उघडं नागडं अर्थात या सगळ्या गोष्टी व्यक्तिशः शब्दशः घेऊ नयेत. पण सांगायची गोष्ट ही की आज दोघांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये महाविकास आघाडीच्या विजयाचे दावे करण्यात आले. पण या पत्रकार परिषदेला फोल करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे महाविकास आघाडीतला सगळ्यात महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेसचे नेते याच्यात सहभागी नव्हते. विदर्भात तुम्ही जाताय आणि काँग्रेसला सोडून पत्रकार परिषद घेताय, याचा अर्थ काय हे मी आपल्याला सांगायची गरज नाही, पण हाच तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. विदर्भामध्ये बासष्ट जागा आहेत, त्यातल्या दोन जागा मराठवाड्यातल्या लोकसभा जागांना जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वरित साठ जागा विदर्भातल्या दहा जाग दहा लोकसभा मतदारसंघात येतात.
आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे लोकसभा निवडणुकीत विदर्भातल्या दहापैकी सात जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीला आता बासष्ट पैकी पंचावन्न जागा जिंकण्याचं स्वप्न पडू लागलेलं आहे. आता बासष्ट पैकी पंचावन्न जागा जिंकता येत असतील, विजय मिळण्यासारखा असेल, तर मग या बासष्ट जागा वाटायच्या कशा? इथेच तर खरी मेख आहे, इथेच तर खरी पंचायत आहे. कारण काँग्रेसच्या डॉक्टर नितीन राऊत यांनी दावा केलेला आहे की बासष्टच्या बासष्ट जागांवर काँग्रेसच्या अनुकूल वातावरण आहे आणि ही गोष्ट खरी आहे. पश्चिम विदर्भातला थोडासा भाग वगळता उबाठा सेनेला विदर्भात कोणीही विचारत नाही, त्यांना रामटेकची जागा हवी आहे. अन्यही काही जागांवर त्यांचा दावा असेल, पण उबाठा सेनेचं विदर्भात काम नाही, कारण उबाठा सेनेचे सरसेनापती असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे विदर्भात कधी जातच नाहीत. मला आठवत नाही शेवटचं विदर्भात तेव्हा त्यांनी कधी गेलेले कधी किंवा कधी त्यांनी सात आठ दिवस विदर्भात घालवलेले. आता प्रचारादरम्यान गेले होते थोडा काळ, पण ते असे जा आणि परत ये, जा आणि परत ये. विदर्भ पिंजून काढलाय वगैरे, विदर्भात कापूस भरपूर आहे, पण त्यांनी ना कापूस पिंजलाय ना विदर्भ पिंजलाय. त्यामुळे उबाठा सेनेचं फारसं काही विदर्भात चालत नाही. तीच गोष्ट काँग्रेसचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा विदर्भातला गड सांभाळणारे प्रफुल्ल पटेल हे स्वतः लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पराभूत झाले होते. आता तर ते अजितदादांसोबत भाजपाचा मित्रपक्ष म्हणून आहेत. दुसरे लढवय्ये योद्धे उरले ते म्हणजे अनिल बाबू. पण या अनिल बाबूंचंही प्रकृतीच्या कारणास्तव जामिनावर आहे आणि त्यामुळे त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला थोडासा प्रचार केला असला आणि आता देखील चिकार प्रचार करायची इच्छा असली तरी त्यांच्या नावावर विदर्भातल्या किती जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मिळणार याच्याबाबत मनात शंका आहे. शरद पवारांनी प्रचाराचा मुख्य भर हा पश्चिम महाराष्ट्रातले आपले जे साडेतीन जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र आहे त्याच्यावरच ते लावतील यात शंका नाही, कारण शरद पवारांना कुठे प्रचार केला तर विजय मिळेल हे त्यांना चांगलं कळतं आणि त्यामुळे जिथे विजय मिळणार नाही, जिथे पराभव होण्याची शक्यता आहे अशा जागांवर ते काही स्वतःचा फार वेळ घालवतील अशी शक्यता नाही. मग प्रश्न आहे की या बासष्ट जागांच्या केकमधला आपला दोन तृतीयांश वाटा काढायचा कसा, कारण काँग्रेसचा अख्खा केक खायचा.
प्रयत्नात आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसला ठेंगा दाखवण्यासाठी संजय राऊत विदर्भाच्या दौऱ्यावर असताना अनिल बाबूंना भेटले आणि अनिल बाबूंबरोबर त्यांनी महाविकास आघाडीची पत्रकार परिषद घेतली, म्हणजे काँग्रेसला त्याच्यात सहभागीच केलं नाही. अर्थात काँग्रेसला सहभागी केलं नसलं तरी काँग्रेसबद्दलचा प्रश्न तर पत्रकारांनी विचारलाच की तुम्ही दोघं इथे एकत्र आलाय, दोघांनी एकमेकांची तारीफ केली, दोघांनी एकमेकांचा आधार कसा होता. ते संजय राऊत म्हणले तुरुंगात असताना मला त्यांचा आधार होता, त्यांना माझा आधार होता, दोघेही कुडकुडत होते. पण संजय राऊतांना वाटत होतं अनिल बाबू आपल्या आधीपासून तुरुंगात आहेत, त्यामुळे आपलं तर तुरुंगवास आत्ता सुरू झालंय. अनिल बाबूंना वाटत होतं आता संजय राऊत पण आपल्या सोबतीला आहेत आणि त्यामुळे दोघं एकमेकांना आधार, मानसिक आधार देत होते. आणि आता राजकीय आधार द्यायला दोघं एकत्र आले होते, पण दोघं एकमेकांना आधार द्यायला आले तरी जोपर्यंत काँग्रेस त्यांच्यासोबत नाहीये आणि त्यामुळे महाविकास आघाडीला जर विजय मिळवायचा असेल तर लोकसभेला त्यांनी ज्या प्रकारे समन्वय दाखवला होता, काँग्रेसनी पडती भूमिका घेऊन कमी जागा लढवण्याचा निर्णय घेतला होता. एवढंच नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना एका प्रकारे महाविकास आघाडीची कॅप्टन्सीही दिली होती. मुंबईमधल्या चार जागा त्यांनी उबाठा सेनेला सोडल्या होत्या. हे एवढं सगळं त्यांनी लोकसभेला केलं होतं कारण काँग्रेस तेव्हा कुडकुडत होतं, पण काँग्रेसला लोकसभेत महाराष्ट्रामध्ये तेरा जागांचं आणि देशभरात नव्याण्णव जागांचं टॉनिक मिळाल्यामुळे काँग्रेस आता उत्साहात आहे. काँग्रेसला आता महाराष्ट्र जिंकण्याची आणि महाराष्ट्रातही आपला मुख्यमंत्री नेमण्याची, नेमणंच म्हणावं लागणार, तो काही निवडून येणार नाही, हायकमांडच ठरवणार आहे आणि त्यामुळे नेमण्याची स्वप्न पडायला लागलेली आहेत. आता इथे अडथळा आहे की जर काँग्रेसला आपला मुख्यमंत्री हवा असेल तर काँग्रेसला उबाठा सेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्यापेक्षा किमान तीस पस्तीस जागा जास्त मिळवणं आवश्यक आहे. कारण काँग्रेसला पुरेपूर माहिती आहे की जर तिन्ही पक्षांना समसमान जागा मिळाल्या आणि त्याच्यात काँग्रेसला धरून चला दहा पंधरा जागा जास्त मिळाल्या तर उबाठा सेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट एकत्र येतील आणि काँग्रेसला ठेंगा दाखवतील. आणि त्यामुळे काँग्रेसचा प्रयत्न आहे की सगळ्यात जास्त जागा आपल्याला मिळायला पाहिजेत आणि सगळ्यात जास्त मिळणाऱ्या जागा काँग्रेससाठी कुठे आहेत तर त्या विदर्भात आहेत. काँग्रेस मुंबईत लढली तरी काँग्रेसला मुस्लिम पट्ट्याच्या बाहेर मुंबईत फारसं यश मिळणार नाही. काँग्रेसचं संघटन मुंबईत असून नसल्यासारखं आहे. वर्षा गायकवाड ज्या लढत होत्या एक हाती किल्ला, त्या आता लोकसभेत गेलेल्या आहेत, त्यांची जागा कोण लढणार माहिती नाही. मिलिंद देवरा नाही उरले, संजय निरुपम नाही उरले.
राजू वाघमारे, म्हणजे काँग्रेसचे जवळपास सगळे नेते मुंबईतले काँग्रेस सोडून गेलेले आहेत. आणि त्यामुळे काँग्रेससाठी पश्चिम महाराष्ट्रातला सांगलीचा पट्टा असेल तिथे काँग्रेस थोडंसं आहे, कोल्हापूर सांगली या भागामध्ये, कोकणात काँग्रेस नाहीच आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ही मुख्यतः राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशीच लढत आहे, कारण तिथेही काँग्रेसचे नेते होते ते सगळे भाजपाच्या सोबत गेलेले आहेत किंवा शिवसेनेसोबत किंवा अन्य पक्षात गेलेले आहेत. आणि त्यामुळे काँग्रेसला जर महाराष्ट्रात सत्ता स्थापन करायची असेल तर काँग्रेसची मदार ही मुख्यतः विदर्भावर आणि थोडीशी मराठवाड्यावर, पण मराठवाड्यावरही काँग्रेसची पंचायत अशी आहे की तिथे जर जरांगे फॅक्टर चालला तर त्याचा फायदा काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला होऊ शकतो. आणि त्यामुळे काँग्रेसला महाराष्ट्रात स्थापन सत्ता स्थापन करण्यासाठी विदर्भाचा आधार आहे. आणि या विदर्भावर राऊत आणि देशमुख मिळून जर नजर ठेवून असतील आणि तिथे समसमान जागा किंवा सन्मानजनक जागा मागत असतील तर काँग्रेसला हे कदापि मान्य होण्यासारखं नाहीये. आणि त्यामुळे काँग्रेसच्या डॉक्टर नितीन राऊत यांना न भेटता संजय राऊत थेट अनिल बाबूंकडे पोचले आणि अनिल बाबूंचा आधार त्यांना असल्यामुळे, पण हे असं झालं ना, म्हणजे नागड्याकडे उघडं गेलं, म्हणजे एक वर्ष तुरुंगात असलेल्याकडे तीन महिने तुरुंगात असलेले नेते गेले आणि दोघेही विदर्भात कमकुवत आहेत, साधारणतः सारखेच कमकुवत आहेत. आणि त्यामुळे जर ऊब हवी असेल तर काँग्रेसची मदत लागणार, पण काँग्रेसनी अख्खीच गोधडी घेतल्यावर ऊब कशी मिळणार? अशा परिस्थितीत त्यांना विदर्भातल्या जागा वाटपावर तोडगा काढायचा आहे. आज जे शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला, काँग्रेसला वाकुल्या दाखवायचा जो प्रयत्न करण्यात आला तो प्रयत्न चांगला असला तरी काँग्रेस त्याची कितपत दखल घेईल याबाबत मला तर शंका आहे. अर्थात विधानसभेच्या प्रचाराला आता कुठे सुरुवात होत आहे, अजून बरंच काही व्हायचं बाकी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.